नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र shridhar, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती स्वागतच आहे मित्रांनो. तर आपण आज आला आहात सोयाबीनच्या शेतावरती. आज आपण सोयाबीनला फुलं येत आहेत, तरी त्यासाठी आपण फुलं जास्त प्रमाणात यावे याबद्दल आपण पूर्ण माहिती घेणारच आहोत आणि फुलं येत असताना करणारी फवारणी कोणती त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण फुलं येताना कोणती फवारणी करावी सोयाबीनला. हे आपलं पूर्ण soyabin आहे मित्र, एक नंबर आहे. पाऊस पंधरा दिवस झाला पाऊस होता तरी काही त्याच्यात बदल झाला नाही आपल्या सोयाबीनला, जशाला तशी soyabin आहे. मी सोयाबीनला पहिली व दुसरी कोणती फवारणी मारावी त्याबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेलाच आहे, तो व्हिडिओ जाऊन आपण पाहावा. आणि जर पाहणं होत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, आप आपण तो व्हिडिओ पाहावा. आपण फक्त या आतापर्यंत दोन फवारणी घेतलेली आहे त्या पिचकारीला. या तिसरी फवारणी कोणती घ्यावी फुलं येण्या फुलं व जास्त प्रमाणात फुलं येण्यासाठी आणि याला फु फांटे फुटलेले आहेत त्याला फुलाला त्या चट्टे लागण्यासाठी कोणती फवारणी घ्यावी याबद्दल सांगत आहोत. तरी तिसरी फवारणी घेत असताना जास्त महागाची घ्यायचं नसतं मित्र, कीटकनाशक एक चांगल्या पद्धतीनं घ्यायचं असतं व बुरशीनाशक घेणे आवश्यकच असते. व फुले येत असताना पिकाला जास्त प्रकारे चांगलं पान हे हिरवं राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण टॉनिक घेणारच आहोत सोबत. त्यामुळे आपण आता कोणतं घेणार आहोत हे आपण पाहणारच आहोत मित्र. चला तर मग आता आपण पाहू समोर. मित्र, आपण बुरशीनाशक घेत असताना आपण दोन्ही तिन्ही तिन्ही पिचकारीला बुरशीनाशक साफ घेतच आहोत. यू पी एलचे साफ हे बुरशीनाशक आपण घेतच आहोत. एकेरी पाव किलो प्रमाणे आपण घेत आहोत. तरी आज आपण अर्धा किलोचा पुडा आपण टाकून हे दोन एकरवरती फवारणारच आहोत मित्र. तरी आपण घेत असताना असं पूर्ण बुरशीनाशक घ्यायचं, पूर्ण पुडा घेऊन पाण्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी लागते तेवढं आपण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं बुरशीनाशक. बुरशीनाशक घेतल्यानंतर बुरशीनाशक घेतल्यानंतर याला लाकडाच्या साहाय्याने पूर्ण हलवून घ्यायचं असतं मित्र. लाकडाच्या साहाय्याने हलवून घेत आहे, इथं लाकूड नसल्यामुळे मी लाकूड घेतोय. हे पूर्ण द्रावण जे आहे ते बुरशीनाशकचं हे लाकडाच्या साहाय्याने पूर्ण असं विरघळून घ्यायचं असतं पूर्ण, जेणेकरून पावडर वरी नाही झालं पाहिजे आणि आपल्या फवाऱ्यामध्ये नोझलमध्ये अडकलं नाही पाहिजे. या पद्धतीने आपण हे पूर्ण आहे की नाही असं पूर्ण हे विरघळून घ्यायला पाहिजे, जेणेकरून असं पावडर राहिल्यास आपल्याला फवाऱ्यामध्ये नोझलमध्ये अडकते आणि आपल्या पिचकारीमधल्या फवाऱ्याला त्यामधल्या वॉलला पण अडकू शकते. त्यामुळे हे पूर्ण द्रावण व्यवस्थितशीररित्या हलवून घ्यायचं. हे असं पाच मिनटं याला हलविल्यानंतर असे पाच मिनटं याला असं ढवळून घ्यायचं. ढवळून घेतल्यानंतर हे पूर्ण द्रावण मिक्स होतं व्यवस्थितशीर. हे मिक्स झाल्यानंतर मित्र आपण त्यानंतर कीटकनाशक घेणार आहोत मित्र.
याच्यावर अळीचा प्रादुर्भाव अजिबात नसल्यामुळे आपण इमोमॅक्टिन बेंझिन हे कीटकनाशक वापरणारच आहोत. अळी थोडीफार बी एकही अळी दिसत नाही, त्यामुळे आपण स्वस्तात मस्त इमोमॅक्टिन बेंझिन कसंही दहा दिवस आपण या कार्य करू शकते, दहा ते पंधरा दिवस कार्य करू शकते, यासाठी आपण इमोमॅक्टिन घेणार आहोत. दहा ते पंधरा दिवसानंतर आपण चौथी फवारणी घेणारच आहोत सोयाबीनला, त्यासाठी लास्ट चौथ्या लास्ट फवारणी घेणारच आहोत. त्यानंतर आपण हे मिसळल्यानंतर पूर्णतः द्रावण बुरशीनाशकचं ह्यामध्ये आपण कीटकनाशक टोटली कीटकनाशक टाकून देणार आहोत मित्रो. हे आपण कीटकनाशक घेणार आहोत emamectin benzene one point nine ईशीचं आहे मित्रो. हे आहे सीमा कंपनीचं, हे पाव किलोचं आहे, तरी याचं प्रमाण आपण एक पंधरा एम एलचं प्रमाण आहे मित्रो, पंचवीस एम एल पंधरा एम सॉरी पंचवीस एम एलचं प्रमाण आहे मित्रो. आपल्याला लागतातच दहा भांडी, त्यामुळे आपण पाव किलोचं आणलेले आहे. आपण घेत आहोत इमोमॅक्टिन. इमोमॅक्टिन टोटली याच्यात टाकून द्यायचं असतं मित्रो. इमोमॅक्टिन टाकल्यानंतर आपण टाकतच आहोत इमोमॅक्टिन, आपण इमोमॅक्टिन घेतच आहोत त्याच्यासोबत मित्रो. हे पूर्ण इमोमॅक्टिन याच्यात टाकून द्यायचं असतं. आपण पूर्ण इमोमॅक्टिन टाकल्यानंतर याला पूर्ण चांगल्या पद्धतीने असे ढवळून घ्यायचं, जेणेकरून ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे मित्रो. ढवळून घेतल्यानंतर आपण जे आपलं याच्यानंतर आपण घेणार आहोत टॉनिक. टॉनिक घेत असताना कृपया चांगल्या चांगल्या कंपनीज घ्यायचं. मी आपण आज घेत आहोत बाहेरचं ॲम्बिशन हे टॉनिक वापरत आहोत. त्याच्यामध्ये आपण क्रॉप सप्लिमेंट आहे मित्रो. याच्यामध्ये आपण याच्यामध्ये हे मिसळलं, हे द्रावण दोन्ही मिसळल्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये ॲम्बिशन. हे मिसळल्यानंतर आपण आपल्याला जेवढे पद्धतीने लागते तेवढे आपण पाणी केलेलेच आहे. आपल्याला किती भांडी लागते त्याच्या पद्धतीने आपण भांडी केले ते आपण टाकत आहोत ॲम्बिशन टॉनिक. मित्रो आपल्या चॅनलवरती जे रिअल आहे तेच दाखवत आहे आपण, आपण फेकाफेकी करत नाही मित्रो. आपले जेवढे व्हिडिओ आहेत ते रियालिटी जे आपण स्वतः मारूनच आपण शेतकऱ्याला सांगत आहे मित्रो. कोणाला जर वाटत असेल तर हे काय बी छाटतंय छुत्या बनवतोय लोकांना, नाही, जे आपण रियालिटी आहे तेच आपण मित्रो आपल्या चॅनलवरती दाखवत आहोत. आपण जे स्वतः प्रयोग करतो तेच आपण शेतकऱ्याला सांगतोय मित्रो. तर दुसऱ्यावानी नाही मित्रो, हे मारा ते मारा कंपनीचं ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही मित्रो. जे रियालिटी आहे तेच आपण, हे बघा आपण जे आहे तेच रियालिटी सांगत आहे आपल्या चॅनलवरती. शेतकरी आता हे पिचकारी आहे फक्त आणि फक्त ते अर्धा किलोचा पुडा एक तीनशे रुपये. आणि हे कॉम्बिनेशन एक आहे आपलं, हे सगळी पिचकारी मिळून होतच आहे मित्र नऊशे रुपयाची. आपण तिसरी पिचकारी फक्त आणि फक्त दोन एकरसाठी नऊशे रुपयाची घेत आहोत. स्वस्तात मस्त एकदम कॉम्बिनेशन एक प्रकारे असं पूर्ण ढवळून घेतल्यानंतर आपल्याला जेवढं लागते तेवढं आपण ढवळून घ्यायचं असं या लाकडाच्या सहाय्याने. मग नंतर हे ढवळून घेतलेले द्रावण, आज पावसाचं वातावरण नाही मित्र, त्यामुळे आपण फवारणी घेतच आहोत. हे ढवळून घेतलेले द्रावण आपल्याला आपल्या टाकीमध्ये टाकून घेऊन मित्र आपल्याला हे छिडकाव करायचा असतो. घेतल्यानंतर छिडकाव करायचाच असतो मित्र. हे पूर्णतः पाणी टाकले, भांडे ऑलरेडी भरल्यामुळे मी आपल्याला याला ढवळून घेत आहे फवारणीला पूर्ण, कारण की वरतून पाणी टाकायला इथं चान्स नाही ना, पूर्ण भरलेली आहे टाकी, त्यामुळे मी असं पूर्ण द्रावण ढवळून घेत आहे. तरी अशी पूर्ण माहिती आपल्या यूट्यूबवरती पुरेपूर माहिती भेटते. जे प्रयोग आपण स्वतः करतात तेच आपण शेतकऱ्याला सांगता मित्र. आपण कोणत्या कंपनीचं ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, काय नाही, रियालिटी जे आहे ते सांगत आहेत. तरी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं काढायचं याबद्दल आपल्या चॅनलवरती पुरेपूर माहिती भेटते. म्हणून आता मी याला फवारणी करणारच आहे मित्र. तरी कॉमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण फवारणी फवारणी करून घेत आहोत. धन्यवाद.